हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, हे एवढं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे, इकडं बोरीचं झाड आहे. तुम्हाला अडचणीत ना आम्ही किती तिकडं ट्रॅक्टर लावला, इथं वाट आखी रिकामी केली जावा जाण्या येण्यासाठी. आणि आमच्या चालले ऊस तोडायचं, तू ऊस तोडायचं, आप्पा तोडत्यात, मी तोडून आली आता. कसं चगदान आहे, लय चगाळ आहे का तिकडं. इथनं एवढा तिथपर्यंत नेलाय तेवढं तिकडं राहिलाय बघा किती इतकं गवत झालंय. हो का, ऊस दिसतच नसेल तुम्हाला, नसेल नसेल तुम्हाला कुठं कुठं उभा आहे. आकाश सोलायचा मग तोडायचा. झालं, मोळ्या झाल्या त्या चांगल्या दहा पंधरा दहा बारा झाल्या त्या. चिंचचं झाड आहे इथं. पाणी प्यावं म्हणलं अगोदर, लई तहान लागली. ऊस तोडाय अयो लांडगे हो का असले चिटकते ते, लय लांडगं इकडं तिकडं. आणि ऊस आणलाय मी खाय एक हो का, सोलून खायचं आहे, पण अगोदर पाणी प्यायचंय. लय म्हणजे लय तहान लागली. एक बाटली पाणी आणले प्यायला, झाकण खोलं नाही. घर नाही येताना व्हिडिओ काढा म्हणलं पण लय गडबड, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, मोबाईल चार्जिंगला लावला, नंतर ना शर्टच सापडेना. पेला आता पाणी. आता मला जायचंय शेवग्याच्या शेंगा आहेत का बघायला. तोपर्यंत आप्पा काय एकान दोन मुळी, त्या दिवशी अवजार आणलं होतं, आज आणली टायली. सगळं चिटाकते. ह्यांचाच घरचा शर्ट घालून आली, शर्ट सापडेना कुठे ठेवलाय ती. झालं का हो पाणी धरा. चला आप्पा म्हणते ते मोळ्या बांधायचं येतं का तुला? ऊस तोडीतल्या माणसाला मोळ्या बांधायचं येतं. मी काय ऊस तोडीत होती का आप्पांना म्हणलं. कशा बांधायच्या आपल्याला पद्धत माहीत नाही. ही बांबूचं झाड आहे, इकडं आल्या थोडीशी दोन चार. आता मी चालले रानात ते तिथं, इथनं तुम्हाला तो का ती झाड आहे का तिथं शेवग्याच्या शेंगा आहेत का बघायच्यात. गव्हाच्या रानात व्हिडिओ काढायचा एक मस्त पैकी. रानात आलं ना रानातलं वातावरण पण धावणं गरजेचं आहे. रोज घरचं घरचं बघून तुम्ही कंटाळता, त्याच्यामुळं आप्पांनी आणला तर ऊस. चला तुम्ही म्हणता काय चाललंय, लय दमली मी आज. दमली म्हणजे हो का इतकी दगडं मारली मारली तरी शेंगा फक्त आणि फक्त मला दोनच सापडले. तर अजून आहेत बघून बघून दोन चार, पण अशी मोठी शेंग पाहिजे, ही बारीक आहे. उद्याच्याला आल्यावर आकडी घेऊन आलं ना मग काढता येईल. आकडी नसल्यामुळं काढताच ये नाही, पाईप पण नाही, पाईपाने पण येते चांगल्या काढायला. रानात पण कुठं आकडी नाही, दमून गेली मी. मला काय शेंगा काढायला ये नाहीत. तर असू द्या म्हणलं काढा व्हिडिओ छान असा. रानात सारखं वाजत असतं काय ना काय वाजत असतं, म्हणजे असं झाड एकमेकाला घासली की वाजतं. मका भिजवाय आली ही परवा सुकून चालली आहे. कोथिंबीर लावलेली पण सुकून जायला लागली. येईलच आणि थोड्या दिवसांनी, आठ पंधरा दिवसांनी जाते आता, नंतर ना येते आकडे घेऊन उद्या परवा. तर बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ आपला छोटासा छान असा सांगा. तुम्ही म्हणता रानात ना एकटीचाच, आई ब आजारी असल्यामुळं मीच रानात येते. इथं बोरं बघा किती आले ते, पण ह्याला बोरं लागते तर खेंगाट करायला ह्याला सगळ्या प्रत्येक बोरीची चव बघायची कशी आहे काय करून. तर सगळ्या बोरीच बोरी इथं रानात, इतक्या बोरींची झाड आहेत ना हो का, ती सगळी झाडं बोरीचीच आहेत. गहू गहू बघून आली, व्हिडिओ काढला छान असं. आमचा नाही गहू, दुसऱ्यांचा आहे. तर बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आता लागते काय थोड्या ऊस राहिले ती वाहू. टायले आणल्यामुळं मला वाहता येत नाही, अवजार असल्यावरती येतं, अवजार असल्यावरती टायले टाकता येत नाही इतक्या वरती. तर वर तरी घेऊ लागते, टाकू तर नाही एवढ्या वर जात, हात पोचत नाही. उंची आहे तशी पण तरी ऊस जात नाही. तर बाय बाय सगळ्यांना.